हे आलेले आहेत, चंद्रशेखर दादा पण आहेत. तर आपल्याला काही समस्या वाटत असतील, साहेब काल बोलताना काही लोकांनी असं सांगितलं की आमचे जे इन्शुरन्सवाले ते शेतकऱ्यांकडनं पैसे मागतात. मी त्यांना काल सांगितलं तहसीलदार महोदयांना आणि कृषी अधिकाऱ्यांना की त्यांना सूचना द्याव्या. आणि थोडं जी आपली साईड आहे, ही साईड काल दुपारपर्यंत बंद होती इन्शुरन्सच्या संदर्भात. तर मी यांना बोललो होतो की साहेबांशी बोलून ते साईडवरच्या संदर्भात ते रिपोर्ट करायला लावे. तर तसं आपण रिपोर्ट करावे विनंती करतो शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला. आणि आपल्याला काय सूचना द्यायची असेल तर ते आपण सूचना द्यावा. काल आम्ही दिलेले आहेत, त्यातल्या काही सूचना राहते असेल.
आणि कांदे बाग दोघंही आले पाहिजे. एकच येतो बाग कुठला तरी विमामध्ये एकच बाग येतो कुठला तरी. एक तर कांद्या बाग येतो, ते तर मृग बाग येतो. तर दोघंही बाग आले पाहिजे शेतकऱ्यांसाठी, ही एक सूचना.
काय होतं साहेब की आपल्याला जी मुदत आहे विमा काढण्याची ती 31 ऑक्टोबर त्यानंतर लागू राहिली असेल नोव्हेंबर डिसेंबरमध्ये.
6/5 आपला 2025ला संध्याकाळी 5:30 वाजता असा तुफान वादळ आलं की त्या वादळामध्ये जे केळी पीक होतं ते भुईसपाट होऊन गेलेलं आहे.